हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे मजेतच असाल हे मला माहिती आहे. आणि श्री स्वामी समर्थ. कालचा माझा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर मी प्रयत्न केला आहे की लाँग व्हिडिओ टाकायचा, बनवायचा, पण एवढं काही जमला नाही आहे मला तो. तरी पण मी टाकला आहे तो यूट्यूबवरती, तुम्ही जाऊन बघा आणि सपोर्ट करा. कसं आहे, मी आत्तापर्यंत व्हिडिओ बघितलेत ना, त्याला फक्त एवढंच की आपल्या व्हिडिओंची क्वालिटी चांगली पाहिजे, आपले लाँग व्हिडिओ एकदम व्यवस्थित पाहिजे, थंबनेल वगैरे व्यवस्थित पाहिजे. पण अजूनही मला थंबनेल वगैरे टाकता येत नाही आहे व्यवस्थित. आणि व्हिडिओ मी मला जसं जमल तसं मी बनवला आहे, तरी पण तुम्ही एकदा बघा आणि कमेंट करा. कारण आपण जेव्हा सुरुवात करतो ना, प्रत्येकजण जेव्हा सुरुवात करतो ना, तेव्हा अशाच गोष्टीतून करतं की त्याला पहिल्यांदा काही येत नसतं आणि नंतर ते हळूहळू जमत जातं. तसाच मी एक प्रयत्न चालू केलेला आहे आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा. कारण आता मी चालू केलेलं आहे ना आत्ताच, तर मग ते मला एवढं व्यवस्थित जमत नाही आहे. तर पण मी रोज टाकून टाकून व्हिडिओ करून मला सवय होऊन जाईल त्या गोष्टीची. पण मला असं वाटतं की माझे छोटेच व्हिडिओ जे असतात ना, ते मला व्यवस्थित वाटतात. त्यामुळं मी परत छोटे व्हिडिओ मध्ये मध्ये छोटे टाकेल, मध्ये मध्ये मोठे टाकेल. आणि मला कसं आहे, माझं बाळ लहान आहे ना, त्याच्यामुळं मला एवढं टाईम नाही भेटत आहे टाकायला, तरी पण टाकत जाईल आणि तुम्ही सपोर्ट करत राहा. आज सांगायची गोष्ट अशी की संसार हा दोन व्यक्तींचा असतो, त्याच्यामध्ये मतभेद हे होतातच. ते लव्ह मॅरेज असू दे किंवा अरेंज मॅरेज असू दे, दोघांमध्ये पण मतभेद होतात. कोणाचे जास्त होत असतील तर कोणाचे कमी होत असतील, पण असं नाही ना की आता दोघंजणं आलेत आणि त्यांची भांडणं नाही झाली आहेत किंवा थोडंफार तक्रारी नाही झाल्यात. थोडं संसार हा दोघांचा असतो. आणि आजकाल काय झालं आहे, एक फक्त निभावत राहतो आणि दुसरा त्याला टीका करत राहतो. एकाला वाटतं मीच सगळं करतो आणि दुसरा काय म्हणतो की मी काय कमी केलं आहे. पण असं नसतं. संसार हा ह्यामध्ये संसारामध्ये दोघांनीही थोडं झुकावं लागतं, दोघांनी प्रेमाने राहावं लागतं आणि दोघांनी थोडं समजून घ्यावं लागतं. संसार हा एकट्याने एकट्याच्याच प्रयत्नाने टिकत नसतो, त्याला दोघांनी प्रयत्न करायला लागतो, तेव्हा तो संसार टिकतो. आणि आजकाल कसं झालं आहे ना, संसार ही खूप नाजूक गोष्ट झालेली आहे. त्यामुळे कसं असं छोट्या छोट्या गोष्टीवरनं पण खूप मतभेद होतात, तक्रारी होतात. एकमेकांना समजून आजकाल कोणीच घेत नाही आहे.
तसं म्हणायला गेलं तर सगळ्यांनी समजून घेतलं तरच खूप छान होईल, त्यांचे सगळ्यांचे संसार व्यवस्थित होतील. तिकडनं माझी मुलगी बघते मला की मम्मा काय करते. पण चला, तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा. बाय.